इकडे क्लासरूममध्ये श्रेया आली. तिने अनुच्या शेजारी बसत विचारलं, गुड मॉर्निंग अनु, तुझा हात कसा आहे? अनुने हात दाखवत म्हटलं, हो आता ठीक आहे, औषध लावलंय त्यामुळे बरं वाटतंय. श्रेया म्हणाली, खरंय, आता थोडं कमी झालंय, पण घरचं सगळं काम एकटीवर घेऊ नकोस, समजलीस? अनु हलकेच हसली आणि गप्प बसली. श्रेया म्हणाली, या हसण्याचा काय अर्थ आहे? अनु म्हणाली, आता हसणंही गुन्हा आहे का? श्रेया म्हणाली, जर तू साधं हसली असतीस तर काही नाही, पण हे हसणं जणू माझं बोलणं ऐकणार नाहीस असं आहे म्हणून विचारलं. अनु म्हणाली, अरे असं काही नाही, मी फक्त सहज हसले, चल सोडून दे. तेवढ्यात लेक्चरर आले आणि सगळे विद्यार्थी अभ्यासात गुंग झाले. लंच ब्रेक झाल्यावर श्रेया आपल्या पुस्तकावर लिहित नखाने हळूच अनुच्या हातावर ओरखडे काढत होती. काय आहे श्रेया? अनुने विचारलं. अनु, चल कॅन्टीनमध्ये जाऊन जेवूया, श्रेया म्हणाली. हे तुला माहीत असूनही की मी येणार नाही तरीसुद्धा तू वारंवार का विचारते श्रेया? अनुने विचारलं. जर तू आलीस तर तुझं काय बिघडणार आहे? इतके नखरे का दाखवतेस? आम्ही तुझ्यासोबत जेवायच्या लायक नाही का? श्रेया चिडून म्हणाली. तुला चांगलंच ठाऊक आहे की कोण कुणाच्यासोबत जेवायच्या लायक आहे. तुला अजूनही समजलं नाही का मी का येत नाही? अनु म्हणाली. अनु, असं बोलून मला राग आणू नकोस. तुला काय झालंय? तू आमच्यासोबत का येत नाहीस कॅन्टीनमध्ये? श्रेया म्हणाली. प्रत्येकानं आपल्या जागेवर राहावं, आपल्या अवकातीप्रमाणे वागावं, सगळ्यांनी आपली मर्यादा पाळली तर बरं होईल, अनु म्हणाली. काय? एकत्र जेवायला अवकात मर्यादा म्हणजे काय गं? श्रेया म्हणाली. मला माहीत नाही श्रेया, माझ्या आईने मला लहानपणापासून सांगितलं आहे की तुझी अवकात वेगळी आहे, तू आपल्या अवकातीप्रमाणे राहा आणि मला त्याचीच सवय झाली आहे. अनु पुढे म्हणाली, माझी आई मला कुणासोबत मिसळूच देत नाही, अगदी मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा नाही. त्यामुळे मला एकटेपणा जाणवायचा आणि आता मला तो एकटेपणाच आवडतो. तेव्हा तू एकटी होतीस, पण आता मी तुझी मैत्रीण आहे नाही का? मी तुला एकटी का सोडेन? असं म्हणत श्रेया अनुचा हात धरून तिला कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. त्यांच्या मागे जय आणि विक्रम येत होते. श्रेया अनुचा हात धरून खेचत असल्याचं पाहून जयने विक्रमला म्हटलं, तुझी बहीण काय करते? त्या मुलीला असं का खेचते? विक्रमने जयच्या डोक्यावर चापट मारली आणि म्हणाला, याला खेचणं नाही म्हणत, घेऊन जाणं म्हणतात. तुला असं वाटतंय, पण आम्हाला वाटतंय की ती जबरदस्तीने नेत आहे, जय आपलं डोकं खाजवत म्हणाला. श्रेया अनुला एका टेबलाजवळ घेऊन गेली आणि आपल्या शेजारी बसवलं. अगं श्रेया, मी टिफिन आणलं होतं, निदान ते तरी इथे आणू शकले असते ना, अनु म्हणाली. तू रोज तेच खाते, आज इथलं खा, श्रेया म्हणाली आणि दोघींसाठी फ्राईड राईस आणायला गेली. अनु श्रेयाकडे बघत होती, जणू विचारत होती, खरंच खायचंय का? ए, असं तोंड करू नकोस, खा गपचूप, इथलंही जेवण छान असतं. अनुने हात प्लेटमध्ये घातला आणि खाणार होती, इतक्यात जय आणि विक्रम आले आणि त्यांच्यासमोर बसले. अनुने वर बघून विक्रमकडे पाहिलं. विक्रम अनुकडे बघत तिच्या प्लेटमध्ये एक चमचा ठेवत म्हणाला, ती जखम अजून भरली नाहीये, त्या हाताने कसं खाशील? पागल, चमच्याने खा.
जय विक्रमकडे बघतच राहिला. तेव्हा विक्रमने अनुकडे पाहत जयची मान वळवली आणि म्हणाला, तू काय इथे फिल्म बघतोयस, जा आपल्यासाठी पण जेवण घेऊन ये. आणि त्याला ढकलून दिलं. अनु विक्रमला पाहून घाबरली. विक्रमने तिला रोखून पाहत म्हटलं, किती वेळ बघत बसशील, खा लवकर. अनु भीतीने जेवायला लागली आणि मनातच श्रेया आणि विक्रमला शिव्या घालू लागली. विक्रम हसत म्हणाला, जर तू नीट ऐकशील तर आम्हाला तुला धमकावण्याची गरज पडणार नाही. अनुचे डोळे मोठे झाले. तिने विक्रमकडे पाहिलं आणि लगेच डोकं खाली झुकवून जेवू लागली. देवा, मी मनातच विचार केला आणि यांना सगळं कळलं पण, अनु मनातच म्हणाली. विक्रम खुर्चीला टेकून अनुकडे धारदार नजरेने बघत विचार करू लागला. या मुलीच्या डोक्यात खूप काही चालू असतं. थोड्या वेळाने जय स्वतःसाठी आणि विक्रमसाठी जेवण घेऊन आला. हिरो साहेब, तुमच्या हिरोईनकडे बघणं झालं असेल तर आता जेवा, जय म्हणाला. विक्रम हसून म्हणाला, तू हल्ली खूप लठ्ठ झाला आहेस. विक्रमचं बोलणं ऐकून श्रेया जयकडे बघते आणि विचार करू लागते, हा मुलगा माझ्याशी बोलायलाही तयार नसतो, पण आपल्या मित्रावर मात्र जीव ओततो. पाहतेच मी याला. आणि रागाने आपलं लक्ष जेवणावर केंद्रित केलं. जयसुद्धा श्रेयाकडे पाहून तिला दुर्लक्षित करत शांत बसून जेवत होता. श्रेयाच्या मनात विचार सुरू झाला, हा मुलगा साधा नाहीये, याचं लठ्ठपण मी कमी करूनच थांबेन, सगळी चरबी काढून टाकेन. इकडे विक्रम जेवता जेवता अनुच्या दिशेने बघून म्हणाला, हा कुठला प्रकार आहे जेवायचा, आज जेवण संपवणार आहेस की नाही? अनु मनातच म्हणाली, मी आधीच सांगितलं होतं मला इथे नाही यायचं, आता तर हा फक्त नजरेनेच मला मारून टाकेल. त्याची नजर बघून तिला घास गिळणंही कठीण झालं होतं. तरीसुद्धा तिने कसंबसं आपलं जेवण संपवलं आणि विक्रमकडे पाहिलं. तोपर्यंत श्रेया, जय आणि विक्रमचं जेवण संपलं होतं आणि ते सगळे अनुची वाट बघत होते. अनुने जेवण संपवलं आणि म्हणाली, श्रेया आता क्लासला जाऊया. हो चल, श्रेया म्हणाली आणि अनुला घेऊन तिथून निघाली. जाताना अनु मागे वळली आणि हळूच विक्रमकडे पाहिलं. विक्रमची नजरही तिच्यावरच खिळलेली होती. अनु घाबरून झटकन पुढे वळली आणि पटकन निघून गेली. अनुच्या या कृतीमुळे विक्रमच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. ओहो, हिरो साहेबांची नजर हिरोईनवर आणि हिरोईन बिचारी घाबरून पळून गेली. मजेदार कहाणी आहे तुम्हा दोघांची, जय हसत म्हणाला. विक्रमने त्याला रागाने पाहत उत्तर दिलं, तुझी जीभ हल्ली खूपच चालते, बघतोच तुला. भाई, खरं बोलल्यावर असंच होतं. या समाजात सत्याला काही किंमतच राहिली नाही, जय मजाक उडवत म्हणाला. अनु, मी वॉशरूमला जाते, तू क्लासमध्ये जा, असं म्हणून श्रेया वॉशरूममध्ये गेली. अनु क्लासकडे जायला लागली तेवढ्यात एक मोठा आवाज तिच्या कानावर पडला. ओय ग्रीन ड्रेस, इकडे ये. निशाने खूप रागाने अनुला हाक मारली. अनु तिथेच थांबली आणि बघू लागली, जणू विचारत होती मीच का? हो, तुलाच बोलावलंय मी, इकडे ये, निशा म्हणाली. अनु हळूच तिच्याकडे जाऊन म्हणाली, काय बोलायचं आहे तुम्हाला मॅडम? निशाने अनुला वरपासून खालपर्यंत निरखून बघितलं आणि म्हणाली, तुझ्यात असं काय आहे की विक्रम तुलाच सतत बघत असतो?
आपण काय म्हणताय मॅडम? अनुने विचारलं. ए, असे चेहरे करू नकोस जणू तुला काही समजत नाहीये. तुझ्यासारख्या लो क्लास मुलींचे डाव आम्हाला चांगलेच माहीत आहेत. छान तयार होऊन कॉलेजला येतेस. श्रीमंत मुलांना फसवण्यासाठी जाळं पसरतेस. हाच धंदा आहे तुझा. छी, थोडी तरी लाज बाळग. निशा रागाने म्हणाली. मॅडम, आपण जे म्हणताय तसा माझा अजिबात हेतू नाही. मी फक्त शिकायला कॉलेजला येते. अशा गोष्टी माझ्या आईवडिलांनी मला शिकवल्याच नाही. अनु धीराने म्हणाली. काय? तू मला उलट उत्तर देत आहेस? निशा चिडून म्हणाली. मॅडम, जरा सभ्यतेनं बोला. आपण असं बोललात तर इथे मीही गप्प बसणार नाही. अनुने उत्तर दिलं. ओहो, आता तू मला शिकवशील? तुझी इतकी हिंमत? असं म्हणत निशाने अनुच्या जखमी हाताला जोरात पकडलं आणि आपला राग काढण्यासाठी अनुचा हात मुरगळला. आ मॅडम, काय करताय? दुखतंय, सोडा माझा हात. अनुच्या डोळ्यात अश्रू आले. जेव्हा तू माझ्या विक्रमभोवती फिरतेस ना तर मला पण असंच दुखतं. तुझी अवकात काय आहे आणि विक्रमची काय? वरून विक्रमच्या गाडीत फिरतेस सुद्धा. जर पुन्हा विक्रमजवळ दिसलीस तर जिवंत सोडणार नाही तुला, समजलं? असं म्हणत निशाने तिचा हात झटक्याने सोडला आणि निघून गेली. निशाने हात जोरात दाबल्यामुळे अनुच्या हातातून रक्त येऊ लागलं. अनु आपले अश्रू पुसत वॉशरूममध्ये गेली. रक्त साफ केलं आणि क्लासमध्ये आली. ए अनु, तू क्लासमध्ये आली होतीस ना, मग कुठे गेलीस? श्रेया तिच्या बाजूला बसलेल्या अनुला म्हणाली. हाताला पुन्हा लागलं होतं श्रेया, ते साफ करायला गेले होते, अनुने हळूच सांगितलं. अगं लक्ष ठेवायचं ना अनु, तुला नाही वाटत का जखम बरी झाली पाहिजे? शेवटी असं का करतेस सांग बरं? श्रेया गंभीर झाली. माझं लक्ष नव्हतं श्रेया, अनु म्हणाली. ठीक आहे, घरी जाऊन त्यावर मलम लाव आणि औषध नीट घे, श्रेया म्हणाली. हो ठीक आहे, अनु उत्तरली. सायंकाळी कॉलेज सुटल्यावर अनु पायी चालत बस पकडायला जात होती. दुपारी निशाने बोललेले शब्द तिच्या डोक्यात सतत फिरत होते. ती माझ्याशी असं कसं बोलू शकते? मी विक्रम सरांना फसवते का? एक मुलगा आणि एक मुलगी बोलताना दिसले की काहीही गैरसमज करायचा? ह्यामुळेच मी सगळ्यांपासून दूर राहायचं ठरवलं होतं. पण हे भाऊ बहीण मला सोडतच नाहीयेत. ह्यांच्यामुळे मला दुसऱ्यांचे टोमणे सहन करावे लागतायत. मी यांच्यापासून कशी सुटका मिळवू? विचार करत अनु लक्ष न देता रस्त्यावर चालत होती. तिला जाणवलंच नाही की समोरून एक गाडी येते. विक्रम रोजच अनुचा लपून पाठलाग करायचा. तो दुरूनच अनुला बघत होता आणि विचार करत होता, ही अशी कशी चाललीये? अचानक त्याने पाहिलं की गाडी सरळ अनुच्या दिशेने येते. तो जोरात ओरडला, अनु! पण अनु विचारात गुंग असल्यामुळे त्याचा आवाज कानावर आलाच नाही. ओ, काय ही पागल आहे? हाक मारतोय तरी ऐकत नाही. तो पटकन अनुजवळ गेला. आपली बाईक बाजूला फेकली आणि अनुचा हात धरून तिला जोरात एका बाजूला ओढलं. तेव्हा अनुला समजलं की ती कुठे आहे. ती आपल्या विचारातून बाहेर आली. अनु इकडे तिकडे बघत असताना विक्रम रागाने म्हणाला, इतकं काय विचारात गढली होतीस? तुला कळतंय का की तू रस्त्यावर चालतेस? पुढे बघून चालता येत नाही का तुला? काही झालं असतं तर? अनु घाबरून म्हणाली, मी लक्ष दिलं नाही सर.
आणि मी किती वेळापासून तुला हाक मारतोय, तुला काहीच ऐकू येत नाही, आपल्या धुंदीत चालत आहेस, विक्रम तिच्यावर ओरडला. मी काहीतरी विचार करत होते सर, म्हणून ऐकलं नाही, अनु म्हणाली. इतकं काय विचार करत होतीस? विक्रमने विचारलं. काही नाही सर, मी निघते, मला बस पकडायची आहे, असं म्हणून अनु तिथून बस स्टॉपकडे गेली. अरे, मी हिचा जीव वाचवला आणि ही मला साधं थँक्यूसुद्धा बोलली नाही, काही अक्कल आहे का हिला? विक्रम मनात म्हणाला. तुझ्या अक्कल आणि ज्ञानाच्या गोष्टी नंतर कर, तिकडे बघ ती मुलगी जात आहे, कुणीतरी म्हणालं तर विक्रम चारी बाजूला बघू लागला. अनु बसमध्ये बसली होती. विक्रमने तिची बस पाहिली आणि आपल्या बाईकवरून तिच्या मागे गेला. त्याला जाणवलं की त्याच्या मागे एक बाईक येत आहे. त्याने मागे वळून पाहिलं तर जय हेल्मेट घालून येत होता. विक्रमने त्याला पाहताच जयने शिट्टी वाजवली आणि जणू कुणाला ओळखतच नाही असं दाखवून पुढे निघून गेला. ए मूर्ख, फक्त हेल्मेट घालून तुझी बाईक आणि तुझं रूप बदलणार नाहीये, विक्रम म्हणाला. हां हां, बरोबर बोललास, विसरलोच मी. पण तू बसच्या मागे का चाललायस? जयने विचारलं. अनु आहे त्यात, विक्रम म्हणाला. ओ अच्छा, जय आपली बत्तीशी दाखवत हसला. विक्रमने त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा बसचा पाठलाग करू लागला. ओ हो, माझ्या लहान बहिणीच्या सुरक्षेसाठी चाललायस का? खूपच छान, जयने चिडवत म्हटलं. तुला असं वाटतंय? विक्रम म्हणाला. हो, तुला असं वाटत नाही का? जयने विचारलं. नाही, मी फक्त बघतोय की ती सुरक्षित घरी पोचते का नाही, विक्रम म्हणाला. अरे वा, आमच्या गावात याला वेगळ्या नावानं हाक मारतात, तुला माहीत नाही बहुतेक, जय हसत म्हणाला. अच्छा, कुठल्या नावाने हाक मारतात? विक्रमने विचारलं. सध्या ते महत्त्वाचं नाही, पण हे सांग, तुझी ही सुरक्षा ड्युटी कुठवर चालते? बसमधून उतरेपर्यंत की घरी पोहोचेपर्यंत? जयने विचारलं. घरी पोहोचेपर्यंत, विक्रम म्हणाला. काय, रोज हेच करतोस? जय आश्चर्याने म्हणाला. हो, तर काय झालं? तुला काही प्रॉब्लेम आहे का? विक्रमने विचारलं. नाही, काही प्रॉब्लेम नाही, मी फक्त विचारलं, जय म्हणाला. विचारून झाला ना, आता गप्प बस आणि निघ इथून, विक्रम चिडून म्हणाला. आहा, तुला सोडून मी कसा जाऊ शकतो? तू जाशील तिथं मीही येईन. माझ्या बहिणीच्या सुरक्षेसाठी मीही येणार, जय म्हणाला आणि विक्रम सोबतच गेला. अनु बसमधून उतरल्यावर विक्रम आणि जय लपून तिच्या मागे गेले, जोवर ती घरी पोहोचली नाही. हां, माझी बहीण घरी पोहोचली, चला आता आपणही जाऊ, जय म्हणाला. चल, विक्रमने उत्तर दिलं आणि दोघे निघून गेले. दुसऱ्या दिवशी अनु कॉलेजला जायला बसमध्ये चढली. बसमध्ये आधीच एका सीटवर विक्रम बसलेला होता. तिला पाहून त्याने हसतच हाताने जवळ येण्याचा इशारा केला. बसमध्ये विक्रमला पाहून अनु थक्क झाली.
ती थोडीशी दडपून त्याच्याजवळ गेली आणि विचारलं, सर, आपण या बसमध्ये? मी बसमध्ये का येऊ शकत नाही? काही नियम आहे का? असं नाही सर, तुम्ही दररोज बाईक किंवा कारने कॉलेजला येता ना, बसने येण्याने तुम्हाला त्रास होईल म्हणून विचारते. तू पण तर रोज बसनेच येतेस ना, तुला काही अडचण होत नाही तर मला का होईल? ये इथे बस. नाही सर, मी दुसरीकडे बसेन, तुम्ही बसा इथे. अनु लाजून म्हणाली आणि दुसऱ्या सीटकडे जाऊ लागली. तोंड सुजवेल तुझं आणखी एक शब्द जरी बोललीस तर. काय समजतेस मला काही शौक आहे का बसमध्ये बसण्याचा? मला काही कामं नाहीत? एवढं काय भाव खातेस? काय समजतेस स्वतःला? चुपचाप इथे बस, नाहीतर या बसमध्ये तुझी मान मोडेन. काय विचार करतेस? बस लवकर. विक्रम रागात म्हणाला. विक्रमचं बोलणं ऐकून अनु शांतपणे काही न बोलता, त्याच्या नजरेला नजर न मिळवता सीटवर बसली. ही जागा कोणासाठी आहे? कुणी दुसराही येऊन बसणार आहे का इथे? विक्रम त्यांच्यामध्ये असलेली खाली जागा दाखवून म्हणाला. अरे आणखी कुठे बसू? जाऊन याच्या मांडीवरच बसते मी, अनु मनात म्हणाली. जर तुझी असं बसायची इच्छा असेल तर मला काही हरकत नाही. विक्रमचं बोलणं ऐकून. अरे देवा, मी काय केलं? जे मनात विचार करत होती तेच बाहेर बोलून दिलं की काय? अनु विचार करू लागली. इतकं परेशान होऊ नकोस, तू मनातच म्हटली होतीस. ओ, मग तुम्हाला कसं कळलं? बस असंच कळून जातं. पहिले इथे ये, नाहीतर कोणी रिकाम्या जागी येऊन बसेल. विक्रमने अनुला आपल्याकडे ओढले. अनु जाऊन विक्रमला चिपकली. ती घाबरून पुन्हा मागे हटू लागली. अशीच राहा, नाहीतर जसा तू विचार करत होतीस ह्यावेळी तुला मी माझ्या मांडीवर बसवेन. आपण मला असं का धमकवता सर? अनुने निरागसपणे विचारलं. याला धमकावणं कोणत्या गावात म्हटलं जातं? आमच्या गावात. कुठलं गाव आहे बाळा तुझं? विक्रमने अनुला पाहून विचारले. हो, हे माझंच गाव आहे, अनुने तोंड फुगवून उत्तर दिलं. उफ, माझ्याबरोबर हे काय खेळ खेळत आहे ही, त्याने मनातच म्हटलं. विक्रम सर, तुम्ही असं का पाहत आहात? हो, जणू तू खूप मोठी सुंदरी आहेस ना, म्हणून मी म्हटलं होतं मी दुसरीकडे जाऊन बसते, मग तुम्हीच मला इथे बसायला सांगितलं आणि मग मला इतकं सुनवत आहात. जर मी तुम्हाला माझ्याशी बोलू नका असं सांगितलं तर तुम्ही ऐकत नाही आणि जर मी बोलले तर कॉलेजमध्ये धमकी दिली जाते की मी तुमच्याशी बोलू नको, तुम्हाला भेटू नको, तुम्हाला पाहू नको. बोलता बोलता ती खूप काही बोलून गेली हे समजताच तिने जीभ दाताखाली दाबली. अनुच्या बोलण्यावर विक्रमचा चेहरा गंभीर झाला. तुला कोणी माझ्याबद्दल धमकी दिली? विक्रमने गंभीर आवाजात विचारले. धमकीसारखी काही गोष्ट नाही सर. तुम्ही मोठे लोक आहात आणि आम्ही खूप छोटे आहोत. मी जर तुमच्यासोबत फिरले तर लोक काहीतरी बोलतील म्हणून मी म्हणते. तिनं विषय हाताळला. मोठे लोक छोटे लोक काय असतं? विक्रमनं गोंधळून विचारलं. म्हणजे तुमच्यासारखे पैसेवाले लोक.
काय? काय म्हटलंस तू? परत अशी गोष्ट कधी म्हणू नकोस. तुम्ही मला काहीही बोला, पण मी खरं बोलते सर. तुमच्यासारख्या श्रीमंत लोकांसोबत माझ्यासारख्या मुली दिसल्या तर लोक समजतील की आम्हीच तुमच्या मागे लागलो आहोत. मला ते अजिबात आवडणार नाही. माझी काय औकात आहे, माझं आयुष्य कसं आहे मला ठाऊक आहे सर. मला हेही माहीत आहे की मला कुठे राहायला पाहिजे. मला या झंझटीत पडायचं नाही. माझं शिक्षण माझ्यासाठी सगळं काही आहे. बाकी सगळं माझ्यासाठी निरर्थक आहे सर. अनुनं विक्रमकडे न पाहता डोकं खाली घालून सांगितलं. अनुचं बोलणं ऐकून विक्रम तिच्याकडे नीट पाहू लागला आणि म्हणाला, एवढं मोठं भाषण द्यायची काय गरज आहे? म्हणजे मी जे काही बोलले ते तुम्ही काहीच ऐकलं नाही का? अनुने विचारलं. ऐकलं, विक्रम निष्काळजीने म्हणाला. मग माझ्यापासून थोडं दूर राहा सर, पाहणाऱ्याला बरं दिसणार नाही. कोण म्हणते तुला माझ्यापासून दूर राहायला? विक्रम गंभीर झाला. सगळेच म्हणतात. कोणी काहीही म्हणू दे, मला पर्वा नाही. मी म्हणते माझ्याशी बोलू नका, दूर राहा, अनु हळू आवाजात म्हणाली आणि विक्रमकडे पाहिलं. म्हणजे आता मला तुझं ऐकावं लागेल, बरोबर? हो, अनुने मान हलवली. जेव्हा मला राग येतो तेव्हा मी माझ्या आईबापाचंही ऐकत नाही, मग तुझं काय ऐकू? विक्रमनं हळूच अनुचा हात हातात घेतला. माझं ऐकू नका आणि माझ्याशी बोलूही नका सर, अनु म्हणाली. मी तुझं ऐकणार नाही आणि तुझ्याशी बोलणार पण. विक्रमनं तिच्या बोटांना हलकंच खेचलं. प्लीज नका बोलू माझ्याशी. का? का नाही? मी आत्ताच सांगितलं सर, लोक काहीतरी चुकीचं समजतील. मी माझ्या आवडीचं काम न करता राहू शकत नाही. मी तुझ्याशी बोलणारच. तर मीच बोलणार नाही. तुम्ही माझ्यापासून दूर राहा, अनु म्हणाली आणि थोडं सरकून बसली. ओ, म्हणजे तू माझ्याशी बोलणार नाहीस, बरोबर? अनु शांत राहिली. कोण म्हणालं तुला माझ्याशी बोलू नकोस म्हणून? हे ऐकताच अनुला काल निशाने बोललेले शब्द आठवले. उद्या कोणी दुसरंही काहीही बोलेल. जर मी सरांशी बोलणं बंद केलं तर सगळं संपेल. अनुच्या मनात विचार आला. मी विचारतोय, कोण म्हणालं तुला बोलू नकोस म्हणून? विक्रमनं पुन्हा विचारलं. तरीही अनु शांतच राहिली. ओ, म्हणजे काहीही झालं तरी तू माझ्याशी बोलणार नाहीस. ठीक आहे, मी काहीही केलं तरी तू माझ्याशी बोलणार नाहीस. अनु मनात म्हणाली, म्हणजे हे आता काय करणार आहेत? ठीक आहे, असंच राहा, तू शांत राहा, मला तेच हवंय, विक्रम म्हणाला. विक्रमच्या बोलण्याने अनुला थोडं विचित्र वाटलं. आपण बसमध्ये आहोत सर, इथे काय करणार आहात? तिनं विचार केला. पण विक्रमनं तेच केलं जे अनुने कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. त्याने अनुच्या कमरेवर हात ठेवला आणि अनभिज्ञ असल्यासारखं खिडकीबाहेर बघत बसला. विक्रमचा हात कमरेला लागताच अनु विजेचा धक्का बसल्यासारखी फ्रीज झाली. तिला काहीतरी बोलायचं होतं, पण तोंडातून शब्दच निघत नव्हते. विक्रमची बोटं तिच्या ड्रेसवरून हळूवार फिरत होते.
अनुची अवस्था बिकट झाली. विक्रमच्या अशा वागण्याने तिचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. त्याची बोटं जितकी तिला स्पर्श करत होती तितकीच तिच्या शरीरातून उष्ण लाट उठत होती. तिनं ओरडण्याचा प्रयत्न केला पण आवाज फुटलाच नाही. निदान डोळ्यांनीच विक्रमला हात काढायला सांगावं असं वाटलं, पण विक्रम दुसरीकडेच पाहत बसला. सर, अनुने मंद आवाजात म्हटलं, जो तिलाच ऐकू आला नाही. तिनं कसाबसा स्वतःचा हात विक्रमच्या हातावर ठेवला आणि दूर करण्याचा प्रयत्न केला, पण विक्रमनं हात घट्ट धरून ठेवला. त्याच्या पकडण्याने अनुचं अंग गारठून गेलं. तरीसुद्धा हिंमत करून ती पुन्हा पुन्हा त्याचा हात ढकलू लागली. कितीही केलं तरी विक्रमचा हात तसाच होता, फक्त थोडासा हलत होता. तिचं शरीर थरथरू लागलं. हे काय चाललंय? मी ढकलते तरी हे महाशय आपला हात हटवत नाहीत. माहीत नाही असं का करत आहेत. हात काढा ना विक्रमजी. अनुने हतबल नजरेने त्याच्याकडे पाहिलं. विक्रमनं तिच्याकडे पाहिलं आणि डोळ्यांनीच विचारलं, काय आहे? अनुने रडवेला चेहरा करून हातावर हात ठेवून हटवायला सांगितलं, पण विक्रमनं तिचा हात धरून पुन्हा तिच्या कमरेला घट्ट पकडलं. हे पाहून अनु घाबरली. सर, ती गोंधळली. अनुचे सगळे प्रयत्न पाहून विक्रमला हसू येत होतं, पण तो ते लपवत म्हणाला, काय आहे? सर, तुमचा हात. काय करू? हात सर. काय बोलतेस? काय करायचंय तुला? तुला कळत नाही का आपण बसमध्ये आहोत? इथं काही करणं बरोबर नाही. असं नाहीये सर, तुमचा हात माझ्या कमरेवर आहे, प्लीज त्याला हटवा. वा, आता तू माझ्याशी बोलतेस? काय झालं? थोड्या वेळापूर्वी तर खूप अकड दाखवत होतीस, आता काय झालं? माझी बुद्धी कमी होती म्हणून तसं बोलले, प्लीज हात काढा. ओ, तू खूप चांगली मुलगी आहेस, स्वतः मान्य केलंस की तुझ्यात बुद्धी नाहीये. सर, आधी हात काढा मग बोला. हात काढू? मी कधी तुझ्यावर हात ठेवला? मग हा काय आहे? अनुने रागाने विक्रमचा हात दाखवला. ओ, माफ कर, मला ती बसची सीट वाटली. तुझी कंबर आहे हे कळलंच नाही, इतकी मऊ आहे. सर, तुम्हाला माझ्या कमरेत आणि बसच्या सीटमध्ये फरक कळत नाही? जर कळलं असतं तर पकडलं असतं का मूर्ख? तू काही फार मोठी सुंदरी आहेस का इतका भाव खातेस? तुला काय वाटतं, लोक तुझ्याकडे बघतात कारण तू खूप सुंदर आहेस? अनु तोंड फुगवून विक्रमकडे पाहते. काय झालं, अशी का बघतेस? जर मी सुंदर नाही तर तुम्ही माझ्याशी का बोलताय? एखाद्या सुंदर मुलीशी बोला ना. आणि बस स्टँड आल्यावर अनु विक्रमकडे न पाहताच उतरून जाते. अनु गेल्यानंतर विक्रम रागाने लाल झाला, पण लगेचच अनुच्या नाकाचा विचार करून तो म्हणाला, रागात किती गोड दिसते माझी शोना. माझी शोना किती गोड आहे, छोटीशी. मनातच विचार करत तो आनंदी झाला. विक्रम आपल्या स्वतःच्या जगात रमला होता. तोच अचानक बस पुन्हा सुरू झाली तेव्हा विक्रम भानावर आला. त्यानं चारही बाजूंना पाहिलं आणि म्हणाला, अरे थांबा, मला इथेच उतरायचंय. ड्रायव्हरनं बस थांबवल्यानंतर विक्रम उतरला आणि कॉलेजकडे चालू लागला.
भेटूया पुढच्या भागात. तुम्हाला काय वाटतं? अनुला निशाच्या शब्दांना मनावर घेऊन विक्रमपासून अंतर ठेवावं का, की निशाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं? कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.